विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विद्यालयात दिनांक 11 ऑक्टोबर वार शनिवार रोजी माजी सेवक मेळावा आयोजित करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री माधवराव मोहितेदादा, माजी अध्यक्ष दक्षिण विभाग सांगली रयत शिक्षण संस्था होते. तर प्रमुख उपस्थिती होती माननीय श्री सुभाषराव पाटील बापू, माननीय श्री उत्तमराव पवार, माननीय श्री सुनील गायकवाड, माननीय श्री नंदकुमार पाटील होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रथम मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर प्रास्ताविक हे विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जाधव HS यांनी केलं. यानंतर पाहुण्यांचा व सर्व माजी सेवकांचा पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या मेळाव्यास विद्यालयात कार्य केलेले मुख्याध्यापक, रयत सेवक व इतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित काही मान्यवरांनी आपल्या कार्यकाळातील आठवणींना उजाळा दिला. निवृत्तीनंतरही समाजकार्यात सक्रिय राहण्याचे आवाहन केलं. विद्यार्थ्यांच्या घडणीत शिक्षकांचं योगदान अमूल्य असतं असं मत व्यक्त केलं आणि विद्यालयाचे विविध कार्यसंदर्भात आर्थिक मदत करण्याचं आश्वासन दिलं. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री माधवराव मोहितेदादा यांनी आपले विचार व्यक्त केले. या निमित्ताने विटा हायस्कूलचे अनेक माजी सेवक अनेक वर्षांनी एकत्र आले. त्यांनी एकमेकांना भेटून आनंद व्यक्त केला व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. अशा प्रकारे माजी सेवकांचा मेळावा हा विद्यालयात अत्यंत उत्साहात पार पडला. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हे विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री काळे सर यांनी केलं आणि कार्यक्रमाची सांगता झाली.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.